आकाशवाणी MUMBAI. विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सणांतून दिसणारी एकतेची भावना सातत्यानं बळकट करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बातमधून आवाहन. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्ष प्रतिपदा उत्सवात प्रधानमंत्र्यांचा सहभाग, तर छत्तीसगडमध्ये 33,700 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पण. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यातल्या 50 माओवाद्यांचं आत्मसमर्पण. म्यानमामधल्या भूकंपात दगावलेल्यांची संख्या 1700वर आणि आयपीएलमध्ये विशाखापट्टणम इथं सुरू झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सवर 7 गडी राखून विजय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरच्या मन की बात कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा 120वा भाग होता. आपल्या सणांतून दिसणारी एकतेची भावना आपल्याला सातत्यानं बळकट करायची आहे, असं आवाहन त्यांनी केलं. MAHARASHTRAतल्या गुढीपाडव्यासह देशभरात विविध ठिकाणी येत्या काही दिवसात नववर्षाच्या स्वागतासाठी साजऱ्या होणार असलेल्या रोंगाली बिहू, पोईला बोईशाख, नवरेह सणाच्या तसंच ईदच्याही शुभेच्छा त्यांनी दिल्या. परीक्षा संपून लागलेल्या उन्हाळी सुट्ट्यांमध्ये विद्यार्थी आणि युवा वर्गानं नवी कौशल्ये शिकावीत यावर त्यांनी भर दिला. या निमित्तानं प्रधानमंत्र्यांनी उन्हाळी सुट्टीसाठी तयार केलेल्या माय भारत या दिनदर्शिकेची माहिती त्यांनी दिली. उन्हाळा सुरू झाल्याच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्र्यांनी जलसंवर्धनावरही भर दिला. या निमित्तानं त्यांनी कॅच the rain या मोहिमेची माहिती दिली. अलीकडेच झालेल्या खेलो इंडिया पॅरागेम्समध्ये दिव्यांग खेळाडूंनी केलेल्या कामगिरींची प्रधानमंत्र्यांनी प्रशंसा केली. या निमित्तानं तंदुरुस्तीबद्दल बोलताना त्यांनी दिल्लीमध्ये आयोजित फिट इंडिया कार्निव्हलविषयी सांगितलं. आपापल्या परिसरात अशा प्रकारचे कार्निव्हल आयोजित करण्याचं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं. पर्यावरणासाठी धोकादायक ठरत असलेल्या टेक्स्टाईल वेस्ट अर्थात कपड्यांपासून निर्माण होत असलेल्या कचऱ्याच्या नव्या आव्हानाविषयी बोलताना असा कचरा निर्माण करण्यात आज भारत जगात तिसऱ्या स्थानावर असल्याची जाणीव त्यांनी करून दिली. मात्र यावरही अनेक स्टार्टअप्स आणि संस्था उपाय शोधत आहेत, शाश्वत फॅशन आणि कचरा व्यवस्थापनासाठी अभिनव पद्धतीनं काम करत आहेत, असं त्यांनी सांगितलं.
कई भारतीय स्टार्टअप्स ने टेक्सटाइल रिकवरी फैसिलिटीज पर काम शुरू किया है। कई ऐसी टीमें हैं जो कचरा बीनने वाले हमारे भाई बहनों के सशक्तिकरण के लिए भी काम कर रही हैं। कई युवा साथी सस्टेनेबल फैशन के प्रयासों में जुड़े हैं। वे पुराने कपड़ों और जूते चप्पलों को रिसाइकल कर जरूरतमंदों तक पहुंचाते हैं।
संघटन, समर्पण आणि सेवेची त्रिवेणी भारताला पुढे घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचं सूत्र ठरणार असून विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी समाजातल्या सर्व घटकांनी याचा अवलंब करावा, असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नागपुरात केलं. माधव नेत्रालयाच्या प्रीमियम सेंटरचं भूमिपूजन करताना ते बोलत होते. देशातल्या सर्व नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा देणं ही आपली प्राथमिकता आहे, असं सांगत माधव नेत्रालय यात आपलं योगदान देत आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले.
आज स्वास्थ्य के क्षेत्र में देश जिस तरह काम कर रहा है, माधव नेत्रालय उन प्रयासों को बढ़ा रहा है. देश के सभी नागरिकों को बेहतर स्वास्थ्य सुविधाएं मिले, ये हमारी प्राथमिकता है.
देशातल्या गरीब मध्यमवर्गीय नागरिकांना स्वस्त दरात औषधं उपलब्ध करून दिली जात आहेत. वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढली आहे. मेडिकलच्या जागा वाढल्या आहेत. जास्तीत जास्त आणि चांगले डॉक्टर तयार करणं हे सरकारचं ध्येय असल्याचं ते म्हणाले. माधव नेत्रालय केवळ MAHARASHTRA साठीच नाही तर संपूर्ण मध्य भारतासाठी उपयुक्त संस्था ठरेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर हे नेत्रालय लोककल्याणाच्या प्रेरणेनं अव्याहतपणे कार्यरत आहे, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत म्हणाले. त्याआधी प्रधानमंत्र्यांनी रेशीमबाग इथं स्मृती मंदिराला भेट दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आणि द्वितीय सरसंघचालक मा. स. गोळवलकर यांच्या स्मृतीस्थळांना त्यांनी आदरांजली वाहिली. त्यानंतर दीक्षाभूमीवर जाऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहिली. नागपूर अमरावती रस्त्यावरच्या बाजारगाव इथल्या सोलर एक्सप्लोझिव्ह टेस्ट रेंज आणि रनवे सुविधेचंही प्रधानमंत्र्यांनी आज उद्घाटन केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज छत्तीसगडमध्ये 33,700 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पण केलं. बिलासपूर जिल्ह्यात मोहभट्टा इथं झालेल्या या कार्यक्रमात वीज निर्मिती, रस्ते बांधणी, रेल्वे, शिक्षण आणि गृहनिर्माण प्रकल्पांचा समावेश होता. विकासाची फळं आदिवासी भागातल्या प्रत्येकापर्यंत पोचावी याकरता सरकार प्रयत्नात कसूर करणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत 3 लाख लाभार्थ्यांना घरांच्या किल्ल्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते देण्यात आल्या. अभनपूर रायपूर दरम्यान मेमू गाडीचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते झालं. चंद्रदर्शन आज संध्याकाळी झाल्यानं रमजानच्या पवित्र महिन्याची सांगता करणारा ईद उल फित्र हा सण देशभरात उद्या साजरा होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ईद उल फित्रच्या पूर्वसंध्येला देशात आणि परदेशात राहणाऱ्या सर्व नागरिकांना, विशेषतः मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत. हा उत्सव बंधुता आणि सहकार्य तसंच करुणेचा संदेश देतो, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहे. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यातल्या 50 माओवाद्यांनी आज आत्मसमर्पण केलं. यात प्रत्येकी 68 लाख रुपये इनाम असणाऱ्या 14 नक्षलींचा समावेश असल्याचं पोलिसांनी सांगितलं. सैन्य आणि प्रशासनानं दुर्गम खेड्यात केलेल्या सुविधांमुळे प्रभावित होऊन या नक्षलींनी आत्मसमर्पण केल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. या नक्षलवाद्यांच्या आत्मसमर्पणाबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आनंद व्यक्त केला आहे. इतर नक्षलवाद्यांनीही हिंसाचार सोडून समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्याचं आवाहन शहा यांनी समाजमाध्यमावर केलं. दरम्यान, छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात माओवाद्यांनी पेरलेल्या आयईडीचा स्फोट होऊन आज एका आदिवासी महिलेचा मृत्यू झाला. म्यानमामधल्या भूकंपात दगावलेल्यांची संख्या 1700वर पोचली आहे. संसाधनांच्या कमतरतेमुळे आणि संपर्क तुटल्यामुळे बचाव पथकाला हाताने ढिगारे उपसावे लागत आहेत. दरम्यान, म्यानमाला आज पुन्हा एकदा भूकंपाचा धक्का बसला. 5.1 रिश्टर स्केल तीव्रतेच्या या भूकंपाचं केंद्र मंडाले या दुसऱ्या मुख्य शहराजवळ होतं. या भूकंपात झालेल्या हानीबद्दल अद्याप काहीही वृत्त आलेलं नाही. दरम्यान, टोंगा या पॅसिफिक द्वीपसमूहातल्या बेटावरही आज 7.1 रिश्टर तीव्रतेचा भूकंप झाल्याचं वृत्त आहे. थायलंडमध्ये भूकंपग्रस्त भागात बचावकार्य सुरू आहे. भूकंपात दगावलेल्यांचा आकडा 17वर पोचला असून 83 जण अजून बेपत्ता आहेत. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथं झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं सनरायझर्स हैदराबादवर 7 गडी राखून विजय मिळवला. सनरायझर्स हैदराबाद संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यांचा डाव 8 चेंडू बाकी असताना 163 धावात आटोपला. तर दिल्ली कॅपिटल्सनं 16 षटकात 3 गड्यांच्या मोबदल्यात 166 धावा केल्या. या स्पर्धेतला आजचा दुसरा सामना गुवाहाटी इथं राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यात सुरू आहे. चेन्नई सुपर किंग्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा राजस्थान रॉयल्सच्या 15व्या षटकात 5 बाद 140 धावा झाल्या होत्या. चेन्नई इथं सुरू असलेल्या WTT star contender table tennis स्पर्धेत पुरुष एकेरीत भारताचा अव्वल मानांकित मानव ठक्कर याचं आव्हान आज संपुष्टात आलं. उपांत्य फेरीत फ्रान्सच्या बिगर मानांकित थिबॉल्ट पोरेट यानं मानवचा 12-10, 11-9, 7-11, 11-7 असा पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश केला.
जॉर्डनमध्ये अम्मान इथं सुरू असलेल्या आशियाई कुस्ती स्पर्धेत भारतीय कुस्तीपटू उदित आणि दीपक पुनिया यांनी फ्री स्टाईल प्रकारात अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. उदितनं चीनच्या वानझाओ झोऊचा 2-0 असा पराभव केला, तर दीपक पुनियानं जपानच्या ताकाशी इशिगोराचा 8-1 असा पराभव केला. पुरुषांच्या फ्रीस्टाईलमध्ये 86 किलो वजनी गटात मुकुल दहियानं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सणांतून दिसणारी एकतेची भावना सातत्यानं बळकट करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बातमधून आवाहन. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्ष प्रतिपदा उत्सवात प्रधानमंत्र्यांचा सहभाग, तर छत्तीसगडमध्ये 33,700 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि लोकार्पण. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यातल्या 50 माओवाद्यांचं आत्मसमर्पण. म्यानमारमधल्या भूकंपात दगावलेल्यांची संख्या 1700वर आणि आयपीएलमध्ये विशाखापट्टणम इथं सुरू झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सवर 7 गडी राखून विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.